पूर्णा येथे बहुजन समाज पार्टीच्या वतीने परभणी जिल्हा अध्यक्ष युवराज सूर्यतळ यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज, संत महात्मा बसवेश्वर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर ए आलिया हजरत सय्यद मस्तान शाह कादरी रहमतुल्लाही अलेह दर्गा येथे चादर चढून बहुजन समाज पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार पुष्पाबाई बापूराव सूर्यतळ, प्रभाग क्रमांक 3चे उमेदवार सुमन पंडितराव घोडे, प्रभाग क्रमांक 4 अ चे उमेदवार धारबा नामदेव गायकवाड, ब चे उमेदवार भावना भीमराव जोंधळे, प्रभाग क्रमांक 5 अ चे उमेदवार देवरावदादा गणपतराव खंदारे, ब चे उमेदवार रोशना सुरेश वाडे यांच्यासाठी दुवा पठण करून प्रचारास सुरुवात करण्यात आली. यावेळी बहुजन समाज पार्टीचे प्रदेश अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संतोष शिंदे, मातंग भाईचारा प्रदेशाध्यक्ष LB Ingale, प्रदेश सचिव इंजिनियर अनुरुद्ध रणवीर, जिल्हा प्रभारी समाधान पोटभरे, जिल्हा प्रभारी भीमराव जोंधळे, हरिश्चंद्र मकासरे, BF जिल्हा संयोजक गंगाखेड विधानसभा अध्यक्ष उत्तमराव वावळे, पूर्णा शहराचे प्रभारी चंद्रकांत कांबळे यांच्यासह अनेक महिला व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिराव फुले असतील, सर्व महामानवांनी जे विचार व्यक्त केलेले आहेत त्या विचाराचे पाईक आहोत. ते विचार घेऊन आम्ही समाजापर्यंत जात आहोत आणि समाजाचं हित कसं होईल, त्यांच्या ज्या अडचणी आहेत, मग रस्त्याची असेल, पाण्याची असेल, नालीची असेल, कचऱ्याची असेल, त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल, त्यांना छोट्या मोठ्या काही मदतीची आवश्यकता असेल, तर अशा प्रकारच्या मदतीसाठी आम्ही त्या ठिकाणी जात आहोत. तर आमचा उद्देश हा समाज हित आहे, समाजाचं हित झालं पाहिजे. आम्हाला पैसा कमवणे हा उद्देश आम्ही ठेवलेला नाही, तर समाजाचं हित कसं करता येईल, समाजासाठी आपल्याला काय करता येईल या दृष्टिकोनातून आम्ही पुढे येत आहोत. आणि पहिल्यांदा आम्ही पुढे येऊन समाजापुढे हत्ती ही निशाणी घेऊन येत आहोत आणि जास्तीत जास्त लोकांनी आम्हाला निवडून द्यावं ही.
नाही, तुम्हाला समाजाचे म्हणजे कुठले प्रश्न जाणवलेत असे?
हा, समाजाकडे सध्या तरी रस्त्याचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, नाल्या नाही आहेत, कचऱ्याचे प्रश्न, म्हणजे बऱ्याच ठिकाणी कचरा झालेला आहे, त्याला साफ करणार कोणी येत नाही आहे. जे तिकडचा भाग आहे आपल्या क्रांतीनगरसारखा, तिथे अनेक समस्या आहेत. मी ज्या अलंकारनगरमध्ये राहतो त्या ठिकाणी पाण्याची खूप मोठी समस्या होती. ती आमच्या सर्व महिला मंडळांनी समोर येऊन ती समस्या सोडवलेली आहे, नळाची योजना केलेली आहे. एवढंच नाही तर जे पाणी येतं ते चांगल्या प्रतीचं येत नाही, फिल्टर पाणी आलं पाहिजे यासाठी आमदार गुट्टेकडे आम्ही पत्रव्यवहार करून 75 कोटीचा जो आज प्रकल्प निर्माण झालेला आहे त्याच्यामध्ये आमचा खूप मोठा प्रयत्न आहे असं मी या ठिकाणी सांगतो.
काय लोकांना आवाहन करणार?
लोकांना हेच आव्हान आहे की लोकांचा पैसा घेऊन जे बिझनेसमन आहे, पैसा देतात आणि पुढचे 5 वर्ष तुमच्याकडे येत नाही, त्यांचा विचार न करता आमच्यासारख्या माणसाचा जर विचार केला तर आम्ही पुढचे 5 वर्ष भले आम्ही निवडून येऊ ना येऊ, आम्ही तुमचं काम करू, अशा प्रकारची मी हमी.